बघा मी सहा दिवसाची साय साठवली एक लिटर दुधाची आणि दही ही दस रात्री दही दही टाकून मुरवान लावून ठेवले ना. आता मी त्याचं लोणी काढते. थोडंसं पाणी ओतलं या, अर्धे वाटी, जास्त नाही ओतलं. हा एक लिटर मी दूध घेते आणि ते साय साय काढलेली, हे सहा ते सात दिवसाचे आहे, जास्त दिवसाचे नाही. लय दिवस ठेवलं तर मग ते ताक नाही ना फायद्याला येत, म्हणून मी लगेचच हलवले. म्हशीचं दूध घेते एक लिटर, ते सात सात दिवसाची साय आहे परफेक्ट. एक एक तारखेला सुरू केलं होतं तर एक तारखेपासून टाकलेलं आहे. सात दिवस सात दिवसाची साय आहे. साय साय फक्त टाकलेली आणि त्याचं हे लोणी काढले मी. आता थोडंसंच फिरवलं, रात्री दही टाकून हे केलं. आता हे ताक पण येते कामाला. ताक आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना, सात दिवस, आणि म्हणजे जास्त दहा बारा पंधरा दिवस असं ठेवलं, दहा बारा दिवस, तर मग ते ताक टाकूनच द्यायला लागतं. म्हणून म्हणलं थोडंच, तर उन्हाळा पण आहे, सगळ्यांना ताक आवडतं, तर लय दिवस ठेवायलाच नको म्हणून सुद्धा सातच दिवसाचं केले.
एक तारखेला लावलं होतं, आज आठ तारीख आहे. कालच लावले मी, रात्रीच लावले दही. मुरवाण टाकून दुसरे टोपात लावून ठेवलं, डब्यात काढून ठेवलं ती साय. बघा एवढे निघाले साय. गावाकडं असं दूध चांगलं भेटतं, म्हशीचं रतिबाचं लावलं तर साठ रुपये घेतात लिटरला, पण दूध भेटतं चांगलं. असे एवढे साय निघाले. आम्ही हे काही तूप ठेवले कढाईला, आता लोणी काढून कडवून घेते. एक तर सात दिवसाची साय आहे मोजून, अजिबात इकडं तिकडं नाही, कारण ते ताक उपयोगीला येत नाही म्हणून मी लवकरच केलं या बारीने. काय बघा कडला आता तो, असा कडा कडा आवाज येऊन बंद झाला की कडला म्हणून समजायचं. आणि मग त्यात तुळशीची पानं अशी टाकायची तोडून, परत कड कडा कडा आवाज आला पाहिजे असं. तुळशीची पानं टाकायची भरपूर, त्याला चांगला सुगंध येतो तुपाला. पूर्ण कडलं की ते वर्षभर राहिलं तरी खराब होत नाही तो. झाले तयार आता. मी आता बघा या आठ दिवसाचं एवढं तूप पडले, पिवळं जर झाले, चांगलं झालं पडले.
एवढं तूप पडले असं पावशेरला कमी, पावशेरभर असेल एक. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. कसं वाटलं तेच पण सांगा. धन्य धन्यवाद.